नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण करूयात ड्रायफ्रूट घालून fruit and nut plum cake. हा व्हिडिओमध्ये केक तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी झाला आहे आणि केकचे टेक्स्चर तुम्ही पाहू शकता की आणि केकला कलरसुद्धा एकदम मस्त आला आहे. आता या केकला लागणारे साहित्य आपण पाहू. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी टुटी फ्रुटी घेतली आहे, मुठभर काळ्या मनुका घेतल्या आहेत, मुठभर काजूचे तुकडे घेतले आहेत, मुठभर बदामाचे तुकडे घेतले आहेत, मुठभर मगजबी घेतले आहे आणि दोन चमचे चारोळी घेतले आहेत. यातील एखादे जरी साहित्य कमी असले तरीसुद्धा चालू शकते. आता हे सर्व ड्रायफ्रूट एका वाडग्यामध्ये पाणी घेऊन त्या वाडग्यात घालायचे आहेत आणि थोडे एकदा तरी धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यावर थोडीशी काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि ह्या ज्या काळ्या मनुका आहेत त्यावर थोडीशी पावडर वगैरे असेल ती सुद्धा धुवून निघेल, त्यासाठी आपण एकदा तरी धुवून घ्यायचे आहेत. रेसिपी अगदी साधी सरळ सोपी आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. आता हे धुतलेले ड्रायफ्रूटचे तुकडे एका मोठ्या वाडग्यात घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक वाटी ऑरेंजचा फ्रेश ज्यूस घालायचा आहे. हा दोन ऑरेंजचा ज्यूस आहे. आता हे ड्रायफ्रूट छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी घेतलेली टुटी फ्रुटी आहे त्यातली निम्मीच फक्त घालायची आहे आणि निम्मी बाजूला ठेवून द्यायची आहे. ह्या केकमध्ये टुटी फ्रुटी तुम्ही नक्की घाला, अजिबात स्किप करू नका, कारण टुटी फ्रुटीमुळेच केक खाण्यास सुंदर लागतो. आता हे ड्रायफ्रूटचे मिश्रण असे चोवीस तास ड्रायफ्रूट छान सॉफ्ट होईपर्यंत भिजवून घ्यायचे आहेत किंवा कमीत कमी तीन ते चार तास तरी भिजवू शकता. आता इथे ड्रायफ्रूट छान सोक होत आहेत तोपर्यंत केकसाठी लागणारी इतर तयारी पाहू. त्यासाठी इथे मी एक डबा घेतला आहे आणि त्याला छान ग्रीस करून थोडा त्याच्यावर मैदा भुरभुरून घेतला आहे. तुमच्याकडे जर का बटर पेपर असेल तर तो बटर पेपर लावला तरीसुद्धा चालेल. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मैदा छान अगदी पूर्ण डब्याला लागेपर्यंत सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे केक अजिबात चिकटणार नाही तळाला. हे पहा, अगदी व्यवस्थित डब्याला मैदा मी लावून घेतला आहे. आता आपण डबा बाजूला ठेवू आणि इतर साहित्य पाहू. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम बारीक रवा घेतला आहे आणि तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा बारीक करून घ्यायचा आहे. हा केक आपण मैद्याचा न करता अगदी हेल्दी पद्धतीने रव्याचा करणार आहोत, त्यामुळे रेसिपी अगदी सविस्तर आणि बारीक सारीक टिप्ससह सांगितली आहे, त्यामुळे रेसिपी स्किप करू नका. हे पहा, रवा आता इथे छान असा बारीक झाला आहे. आता इथे कढईत मी अर्धी वाटी साखर घातली आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घातली आहे आणि आता ह्या साखरेचे आपण कॅरमल करून घ्यायचं आहे. साखरेचे कॅरमल केल्यामुळे केकला कलर एकदम सुंदर येतो किंवा तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. गुळाचे पण असेच कॅरमल करून घ्या, म्हणजे केकला कलर छान येईल. आता ह्या प्लम केकमध्ये घालण्यासाठी एक मसाला तयार करू. त्यासाठी इथे मी दोन लवंगा घेतल्या आहेत, एक छोटा सुंठेचा तुकडा घेतला आहे, थोडी दालचीन घेतली आहे, दोन वेलच्या घेतल्या आहेत आणि सुपारीच्या खंडा एवढं जायफळसुद्धा घेतलं आहे. या सर्व मसाल्याची अर्धा चमचा पावडर घ्यायची आहे, जी मी चमच्यात घेतली आहे, ती मी अगोदरच करून ठेवली होती. हे पहा, आता एकीकडे आपली साखर पण हळूहळू विरघळायला लागली आहे. साखरेचे कॅरमल करताना गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, नाहीतर साखर करपू शकते. हे पहा, दोन मिनिटांनंतर साखर छान आता विरघळली आहे आणि त्याचे कॅरमल तयार झाले आहे. खूप पण साखर ब्राऊन करू नका, नाहीतर केक कडवट होऊ शकतो.
आता इथे गॅस पूर्ण बंद करायचा आहे. आणखीन आता आपण ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचे आहे आणि छान असे ढवळून घ्यायचे आहे. हे करताना साखरेचा गोळासुद्धा होऊ शकतो, पण हा साखरेचा गोळा पाण्यात नंतर आपण विरघळून घ्यायचा आहे. फक्त या कॅरमलमध्ये पाणी घालताना तुम्ही सावकाश घाला, नाहीतर पाणी हातावर येऊ शकते. म्हणूनच पाणी घालताना गॅस पूर्ण बंद करायचा आहे. हे पहा, आता इथे साखरेचा गोळा छान विरघळला आहे आणि आता कॅरमल सिरप तयार झाले आहे. आता हे अर्धा मिनिटं थोडी उकळी काढून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. हे कॅरमल पूर्ण गार करून घ्यायचे आहे. आता आपण केक कसा करायचा ते पाहू. आता हे जे ड्रायफ्रूटचे मिश्रण आहे ते एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहे. आणखीन ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने पाव वाटी पातळ केलेले तूप घालायचे आहे किंवा तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता या मिश्रणामध्ये आपण जो रवा बारीक केला होता तो घालायचा आहे आणि एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणखीन त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. गव्हाच्या पिठामुळे केकला बाइंडिंग छान येईल. आता हे रव्याचे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं छान असे मुरत ठेवायचे आहे. हे मिश्रण जोपर्यंत मुरतंय तेवढ्या वेळेत आपण केकचे भांडे प्रीहीट करून घेऊ. त्यासाठी इथे गॅसवर मी एक पातेले ठेवले आहे आणि त्या पातेल्यामध्ये एक रिंग घालून झाकण ठेवून दहा मिनिटे असंच पातेलं गरम व्हायला ठेवलं आहे. हे पहा, रवा छान आता भिजला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ऑरेंज झेस्ट घालायचे आहे आणि मगाशी आपण जो मसाला केला होता तो अर्धा चमचा घालायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपण जे कॅरमल केलं होतं ते सुद्धा या मिश्रणामध्ये घालायचं आहे. हे कॅरमल गार झाल्यावर ते अगदी छान मधासारखं दिसतं आहे, तुम्ही पाहू शकता. ऑरेंज झेस्ट करण्यासाठी संत्र्याची जी साल असते ती किसणीवर किसायची आहे आणि अर्धा चमचा ती साल घालायची आहे किसून. फक्त सालीमधला पांढरा भाग येता कामा नये, नाहीतर केक कडू होऊ शकतो. आता हे सर्व मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. मला हे मिश्रण अजून थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे ज्यामध्ये कॅरमल केलं होतं त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून ते सुद्धा यामध्ये विसळून घातलं आहे. हे पहा, आता हे मिश्रण अगदी परफेक्ट झाले आहे. आता या मिश्रणामध्ये दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचे आहे. हा प्लम केक असल्यामुळे त्यामध्ये थोडे तरी व्हॅनिला इसेन्स तुम्ही घाला. या केकला लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. हे पहा, आता हे मिश्रण छान असे एकत्र झाले आहे. आता त्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालायचे आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, म्हणजे जो खाण्याचा सोडा असतो तोच घालायचा आहे. आता सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर जराही न थांबता हे मिश्रण सतत ढवळायचं आहे. एकाच डायरेक्शननी एक अर्धा मिनिटभर हे मिश्रण ढवळायचे आहे, म्हणजे हे मिश्रण छान असे फुलून येईल. आता लगेचच हे मिश्रण ग्रीस केलेल्या डब्यामध्ये घालायचं आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. हा केक चवीला एकदम सुंदर होतो. त्यामध्ये ऑरेंजची झेस्ट घातल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. आता इथे भांड्यामध्ये सर्व मिश्रण मी घातले आहे आणि त्यावरती टुटी फ्रुटी घातली आहे आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत, म्हणजे केक दिसायला जरा छान दिसतो.
आता हा डबा प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि त्यावरती खलबत्ता ठेवायचा आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. केक बारीक गॅसवरती चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे बेक करून घ्यायचा आहे. हे पहा, पंचेचाळीस मिनिटांनंतर केक छान तयार झाला आहे आणि आतून छान शिजला देखील आहे. सुरी अगदी क्लीन निघत आहे, पाहू शकता. आता हा केक लगेचच भांड्यामधून बाहेर काढायचा आहे आणि त्यावरती पातळ कपडा घालायचा आहे आणि गार होईपर्यंत तसाच ठेवायचा आहे, म्हणजे मॉइश्चर पकडणार नाही. जर का तुम्ही झाकण ठेवलं तर त्या झाकणाला मॉइश्चर पकडू शकतं आणि ते मॉइश्चरचे जे पाणी आहे ते केकमध्ये पडू शकतं आणि केक ओला होऊ शकतो. त्यामुळे त्याच्यावर तुम्ही पातळ असे कापडच घाला. हे पहा, दोन तासानंतर केक छान आता गार झाला आहे आणि तो आता मी डीमोल्डसुद्धा केला आहे. तुम्ही पाहू शकता केकचं टेक्स्चर आणि कलर किती सुंदर आला आहे आणि केक एकदम स्पॉन्जी झाला आहे. तुम्ही ही केकची रेसिपी नक्की करून पहा, अगदी सुंदर होतो केक हा. आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये ही रेसिपीसुद्धा शेअर करा. आणि रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. हे पहा, आता इथे मी हा केक छान कट केला आहे आणि किती स्पॉन्जी झाला आहे तुम्ही पाहू शकता. अशाच साध्या सरळ आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.